नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. देशातील टेलिकॉम कंपन्यांनी रिचार्जच्या किमती अव्वाच्या सव्वा केल्यानं सर्वसामान्य ग्राहक प्रचंड हैराण झाले आहेत. मोबाईल रिचार्जच्या किमती दुपटीने वाढल्या आहेत, परंतु दोन हजार पंचवीस वर्ष उजाडायच्या आधीच ट्रायने ग्राहकांना दिलासा देण्याचा एक मोठा निर्णय घेतला आहे. पाहूयात. टेलिकॉम कंपन्यांनी यावर्षी जुलैमध्ये रिचार्जच्या किमती पंचवीस टक्क्यांनी वाढवल्या. जिओच्या दोनशे एकोणचाळीस रुपयांच्या प्लॅनची किंमत दोनशे नव्याण्णव रुपये तर एअरटेलच्या एकशे एकोणऐंशी रुपयाच्या प्लॅनची किंमत एकशे नव्याण्णव रुपयांवर पोहोचली. वार्षिक प्लॅनमध्ये किमान तीनशे ते चारशे रुपयांची वाढ ह्या कंपन्यांनी केली. त्यामुळे मोबाईल ग्राहक प्रचंड हैराण झाले. आता ट्रायने मोबाईल रिचार्ज किंमत वाढीची दखल घेतली आहे. Reliance Jio, Bharti Airtel, Vodafone Idea आणि भारत संचार निगम लिमिटेड म्हणजेच अर्थात बी एस एन एल या दूरसंचार कंपन्यांना व्हॉइस कॉलिंग आणि एस एम एस साठी दोन स्वतंत्र प्लॅन जारी करणं बंधनकारक करण्यात आलंय. तसेच रिचार्ज कुपनवरील नव्वद दिवसांची मर्यादा हटवून तीनशे पासष्ट दिवसांपर्यंत वाढवण्यात आली आहे. ट्रायच्या या निर्देशानंतर टेलिकॉम कंपन्यांना ग्राहकांना आता व्हॉइस कॉलिंग आणि एस एम एस पॅकिंगचा स्वतंत्र पर्याय द्यावा लागणार आहे. अनेक युजर्स फक्त कॉलिंग वापरतात, त्यांना एस एम एसची गरज नसते. परंतु कंपन्या ग्राहकांकडून डेटा पॅक सोबत कॉलिंग आणि एस एम एसच्या रिचार्जचे देखील पैसे वसूल करतात. त्यामुळे टेलिकॉम कंपन्याचे रिचार्ज हे महाग होतात. परंतु ट्रायच्या या निर्णयामुळे मोबाईल ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.